सखाराम, अ सखाराम, सखाराम, हाय कुठे गेला रे सखाराम?
ही साडी छान आहे, हीच घातली आज, मस्त हलकी आहे. हम्म बस आता झालं आवरलं. काय हो?
काय नाही वहिनी, ते सखारामला पाहायला आलतो. हा हा.
सखारामला पाहिला? मग असे काय चोरून पाहू राहिले आणि डायरेक्ट घरात कसे काय घुसले तुम्ही?
अ, तुमचा मोकळा होता दरवाजा.
अहो दरवाजा मोकळा होता म्हणजे लगेच घरात घुसायचं का?
अहो, मी मी चांगला आवाज देत आलो, सखाराम सखाराम, तुम्ही तर वय द्यायना आणि हाय म्हणा ना.
हा
मी इकडे गेलो या बाया इकडं आणि मग असं वळालो तर तेवढ्या तुम्ही साडी घालीत होत्या आणि इकडं उभं राहिलो.
मग तुम्हाला कळत नाही का बाई माणूस घरात असेल, आपण असं भासक्यान घुसावा का डायरेक्ट?
आपण तुमचं पाहिलंच नाही कोणा.
हा पाहिलं नाही?
हा, साडी घालते ती, मी फक्त असं पाहिलं आणि इकडे झालो.
अहो पण असं का होईना, तुम्ही पाहिलं कशाला? पण तुम्हाला काय गरज होती पाहायची वखून? तुमच्या घरात असं आम्ही आलो आणि चोरून पाहिलं तुमच्या बायकोला चालेल का? हा
अहो वाकून काहीच पाहिलं नाही, हे बा असं पाहिलं फक्त माग झालो.
अ तुम्ही पहिले बाहेर निघा, निघा पहिले बाहेर, इकडे चला, चला तिकडं.
हं?
हा हुशार बाबा घरामध्ये घुसतोय, पहिलं निघा तुम्ही, निघा बरं, डायरेक्ट घुसले घरामध्ये.
अहो डायरेक्ट घुसले म्हणजे वहिनी तुम्हीच पाना हा दरवाजा उघडा आहे का नाही?
हा बाई दरवाजा बी उघडा होता खरंच. काय हो तुम्ही ना मुद्दाम घरात घुसले.
हा
हा तुम्ही.
को- कोण? अहो काय चावला ते, मी मुद्दाम काला घरात घुसत?
बाई माणूस आहे ना अशी साडी घालीत असली का लोकांना पाहायला लय आवडत.
अरे तुम्ही तरी साडी पाहिलं, तुला वहिनी साडी पाहिलं, मा बायकोला मी रोज बोंगलं पाहतोय.
अ तुम्ही तुमच्या बायकोला भोंगळ पा नाही तर काही पा, मला कशाला सांगू राहिलं? पण तुमच्या मनात काहीतरी काळं कपट असेल म्हणूनच तुम्ही डायरेक्ट मध्ये आले आणि मला साडी घालताना असे डुकू डुकू पाहत होते.
अहो मला वाटतं सखाराम बसेल तिडं म्हणून पाहिलं डोकून. आणि माझी बायको तुमच्यापेक्षा सुंदर आहे अशी देखणी, तुमच्या काला पाहू.
हा का?
हा
बायको सुंदर आहे ना घरी, मग इकडे काला चालला बॉम्बा मारी तोंड घालायला?
हा. तोंड घालाय काला येऊ मी येऊ ये पा, तुम्ही तुमचा हा दरवाजा उघडा ठुला, हा मग डायरेक्ट मी आलो, काय चुकलं?
अहो पण दार उघड राहिलं तर राहू द्या ना.
कोण तुमच्या साडीला पाहत बसलं आणि काला पाहत बसलं? माई एवढी घरी सुंदर बायको असून मी तुमच्या साडी का काला पाहू?
अ म्हणजे तुम्ही माझ्याच घरात घुसून वरून अ, पाहूनचे पाहून माझ्याकडे वरून मला दम देऊ राहिले काय?
हो तुम्ही तुमचं मोकळं ठेवीत जा दरवाजा आणि आमच्या आळ घेत जा.
हा
आमच्या का पाहिलं
म्हणजे म्हणजे चोरचं चोर वरून शिरजोर. हा
मोठं सोन्याचं आहे तुमचं.
काय काय सोन्याचं आहे?
हा अहो माझ्या बायकोला तेच आहे तुम्हालाही तेच आहे ना.
हो थोडं नीट भाषेत बोला बरं का,
अहो मग तुम्हीच बोलत केलं मला.
नाही तर तुम्हाला धक्का मारून घराबाहेर काढील.
हाय धक्का मारून काढीत.
मग लाज नाही वाटत का असं बोलताना? हो जास्त वात्रट बोलू नका. माझ्या नवऱ्याकडे काय काम होतं ते सांगा पहिले.
अहो काय काम होत तुमच्या नवऱ्यानं माकून दहा हजार रुपये गेले, महिना झाला.
काय
दहा हजार रुपये गेले.
मा नवऱ्यानी?
हो महिना होऊन गेला.
अहो मा नवरा पैसे नाही घेणार पण उसने.
हो कोण म्हणतं घेणार नाही, कायमच माकून पैसे घेतो, असे दिले का असे घेतो.
मला कुठं सांगितलं त्यांनी?
काला सांगत आता मी ना त्याला लई वखत म्हणलो, तो काय पैसे द्यायना.
हा हा बर.
मी ना तुमच्या घरातली गॅस टाकी म्हणा काहीतरी उचलूनच घेऊन जातो.
हो अहो थांबा ना, मी काय म्हणते. अहो थांबा ना बाई, काय डोक्याला ताण आहे. हो अहो काय करू राहिली?
अहो हे घेऊनच जातो शेगडी.
अहो नका हो, असं नका करू. आता मला रोज त्याच्यावर स्वयंपाक करावा लागतो, आम्ही का उपाशी राहायचं का? अहो काय बोलू राहिले तुम्ही?
अहो मग तो नवरा का पैसे देणार वहिनी, मग ये तरी मला काम येईल घरी. नाही मी घेऊनच जातो.
अहो ऐका हो तुम्ही.
काय
अहो गॅस कसा नाही आता, ती लक्ष्मी माझी, तुम्ही खुशाल गॅस घेऊन चालले.
आता तो पैसे द्यायना, मी काय करू?
किती पैसे आहे त्यांच्याकडं?
त्यांच्या कमाई दहा हजार आहे.
दहा हजार आहे का?
हो.
अं, बरं मी काय म्हणते, या ना इकडं.
हं? तिकडे काय लाडी गोडी
अ- अहो लाडीगुडी नाही ते, या ना तुम्ही, या तर खरी.
मग? हा चल चल.
अं, म्हटले मी तुम्हाला आवडते ना?
नाही नाही छा छा
नाही का?
नाही आवडत.
अहो बघा ना, मी मग इथं साडी घालीत होते ना, तर तुम्ही असे डुकू डुकू पाहत होते ना.
काय? हा पाहिलं तुम्ही इड दोघ घरात आहे काय, पण तो काय चमकला नाही, मग गेल निघून.
बरं जाऊ दे ना, एवढं काल मनावर घेते, जरी मी तुमच्यावर खवाळले असेल तरी, पण तुम्ही मला आवडत्या.
हं? हा मी काय चावलं?
ते थांबा दोन मिनटं, दरवाजा लावते ना, तुमच्याशी थोडं बोलते ना.
हा लाव लाव, काय बोलती काय माहिती, दरवाजा लावून बोलत.
अहो म्हणजे तुम्ही जरी मला पाहिलं ना साडी बदलताना, तरी तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
हम्म हं.
आता मी तुम्हाला सगळं दाखविते.
म्हणजे मागा काही दिसलं नसेल तुम्हाला साडी बदलताना, आता सगळंच पाहून घ्या.
हम्म. नाही नाही नका.
अहो माईसारखी अशी सुंदर देखणी बाई तुम्हाला कधी भेटणार आहे? आता आली अंगावर तर घ्या ना शिंगावर, कशाला टाइमपास करू राहिले उगाच. आता तुम्हाला सांगते, अशा बायका काय आता रस्त्यावर पडेल आहे का बरं? <laughs> आणि तुम्ही किती छान दिसता हो.
हम्म.
म्हणजे असं नाही का तो हिरो नाही का अं, जॉनी लिव्हर, सेम त्याच्यासारखे दिसत्या.
हम्म.
बसा ना खाली. <laughs> मला तर तुम्ही इतके आवडत्या ना बाई. काय हो,
काही नाही काही नाही.
<laughs> छान आहे बरं का तुमचा शर्ट.
हम्म.
बरं का हो,
हम्म.
तेवढे माझे दहा हजार रुपये सोडून द्या. गॅस वगैरे काही नेऊ नका. हा काय
माझी एक आट आहे, माझ्या पुढंच तुम्ही साडी नेसा.
काय?
हम्म, माझ्या पुढंच मी इड बसतो, तुम्ही तिड साडी नेसा.
हा म्हणजे ही साडी सोडू
हम्म अं, नेसून दाखवा.
आणि परत तुम्हाला नेसून दाखवू?
हो, पैसा फेटला.
मग तुम्ही एक रुपया मागणार नाही.
रुपया नाही तर.
अहो पण ते कसं वाटतं, आता साडी घातलीच आहे ना, मग तुम्हाला जे पाहिजे ते तर मी देणारच आहे ना आता. मग तुमच्या मोर साडी नेसायला कशाला लावता मला? हा
नाही मग मी चाललो वहिनी, तुमचा गॅस शेगडी घेतो निघतो.
अहो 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 मी काय म्हणते, या ना, अं, नेसते मी तुमच्या समोर साडी.
हा? हा, आता कशी लकडीला मकडी.
<laughs> बरं मी काय म्हणते, अं, तुम्ही जिथं उभे होते का मागाशी पाहत होते, अं, तिथं उभे राहा, अं, मी साडी घालते.
हा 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 बर चालेल चालेल, तिडच ना?
हं? हा बघा बरं का साडी घाल, तुमच्या मोर साडी नेसते मी.
हो हो मग हो चालेल.
हं. अं, बघा बरं का.
हा बघतो बघतो.
<laughs>
वा वा, मला बोलती नाही का? हा शिक्षा. वा वा वा. हो
ओके का?
Okay okay.
<laughs> तुमची इच्छा पूर्ण केली ना मी.
असं. आणि मग
तुम्हाला साडी घालतानाच पाहायचं होतं ना, मग दहा हजार माफ का आता?
पाहिलं. झाले.
मग जा मग आता.
हा येऊ का मग?
हा या मग. हा हा या मग.
येतो वहिनी.
हा हं.
हम्म.
बर का वहिनी, असं दार उघडं नका ठेवीत जाऊ.
हा? नाही हो, दार उघडं ठेवण्याचे किती परिणाम मी भोगले.
हा, कोणी येईल दरवाजात घुसल मधी.
नाही नाही, आता लावून घेते. परत परत कधीच उघडं नाही ठेवणार.
जाऊ का मग? चाललं आता, पाहिलं सगळं तुमचं मी. जाऊ.
आवडलं का तुम्हाला?
वहिनी, दहा हजारात काय सांगू, मोठं प्रदर्शन पाहायला भेटलं.
हा. हा हा ना, जा मग आता.
आणि मग हा चाललो.
<laughs> बाई काय माणूस आहे, दार उघडं होतं भासक्यान घुसला. साडी नेसतानीच मला पाहिलं नेमकं. पण जाऊ दे मरू दे बाई, त्या माया नवऱ्यानी कधी दहा हजार रुपये गेले होते ते तर फिटून गेले, त्याच्यासमोर साडी घातली तर. जाऊ दे मरू दे, डोक्याचं टेन्शन मिटलं बाई. मला तर नुसती धडधडच भरली होती साडी घालता घालता.